शिक्षक ही एक केवळ व्यक्ती नसते, तर तो असतो हजारो स्वप्नांचा आधार. एका कोऱ्या मनावर संस्कारांचे, ज्ञानाचे आणि मूल्यांचे रंग भरून ते मन सुंदर घडवण्याचे कार्य शिक्षक करत असतो. तो फक्त पुस्तकी ज्ञान देत नाही, तर जीवन समजावण्याची, संकटांवर मात करण्याची आणि चांगला माणूस होण्याची शिकवण देत असतो. एखाद्या विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्याचा एकच प्रेमळ शब्द पुरेसा असतो. कधी त्याने दिलेला समजावलेला एखादा धडा आयुष्यभराची शिकवण बनतो. शिक्षक म्हणजे फक्त अध्यापक नाही, तो एका पिढीचा शिल्पकार असतो. एका गरीब विद्यार्थ्याच्या डोळ्यात भविष्याची चमक आणणारा शिक्षक असतो. एका गोंधळलेल्या मनाला दिशा देणारा शिक्षक असतो आणि कोसळलेल्या स्वप्नांना पुन्हा उभं करणारा शिक्षकच असतो. कधी प्रेमळ शब्दांनी, कधी कठोर शिस्तीने तो आपल्या विद्यार्थ्यांना घडवत असतो. प्रत्येक मोठ्या माणसामागे कुठेतरी एका शिक्षकाचा हात असतोच असतो. कारण शिक्षक फक्त वर्तमान घडवत नाही, तर भविष्यातील संधी तयार करतो. शाळा संपते, विद्यार्थी पुढे जातात, पण शिक्षकांची शिकवण आयुष्यभर सोबत राहते. तो प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात कायमच कोरला जातो. त्याच्या शब्दांमध्ये, त्याच्या विचारांमध्ये, त्याच्या यशाच्या प्रत्येक पायरीत एक शिक्षक असतो. म्हणूनच शिक्षकाला जगाचा खरा शिल्पकार म्हणतात. अशाच एका आदर्श शिक्षक होण्याच्या प्रवासाला चांगु काना ठाकूर विद्यालय, पनवेल येथे आंतरवासिता सुरुवात करून एक नवीन दिशा मिळाली. गट क्रमांक 1, माननीय प्राचार्या डॉक्टर रमा भोसले मॅडम या अध्यक्षस्थानी, तर माननीय प्राध्यापिका बिजली दडपे मॅडम या गट मार्गदर्शकाच्या स्थानी. आंतरवासिता गट क्रमांक 1, मुख्याध्यापक श्री आकाश राठोड, उपमुख्याध्यापक श्रीमती स्वाती घोरपडे, वेळापत्रक प्रमुख श्री आकाश पारधी, सांस्कृतिक प्रमुख श्रीमती माधुरी साळुंके, खजिनदार श्रीमती आरती नखाते, हजेरी प्रमुख श्रीमती प्रशिका पवार, पर्यवेक्षक श्रीमती रुजुता म्हात्रे, ICT प्रमुख श्रीमती तनुश्री आठवले, सदस्य श्री मनोज भावर.
17 फेब्रुवारी 2025, आमच्या B.Ed. प्रवासातील एक गोड दिवस. नवीन ठिकाण, नवीन चेहरे, अनोळखी वातावरण, थोडी भीती, थोडी उत्सुकता. पण जेव्हा द्वितीय वर्षाच्या ताईदादांनी प्रेमाने, आपुलकीने आमचे स्वागत केले, तेव्हा हे अनोळखी स्थान एका क्षणात आपलं वाटू लागलं. स्वागतासाठी दिलेलं ते छोटंसं पेन केवळ लिहिण्याचं साधन राहिलं नाही, तर त्याने नवीन ज्ञानप्रवासाची सुरुवात करून दिली. केळ्यासारखी छोटीशी भेट त्यामागच्या विचारांमुळे हृदयाला स्पर्श करून गेली. ते म्हणाले, या आंतरवासिक जीवनात आरोग्याची काळजी घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या मार्गदर्शनाने, अनुभवांच्या गोड आठवणींनी आणि प्रेमळ शब्दांनी आम्हाला खऱ्या अर्थाने आत्मविश्वास दिला. आपण एक कुटुंब आहोत, एकमेकांसाठी आहोत, ही भावना रुजवणारा हा क्षण आयुष्यभर लक्षात राहील. प्राध्यापिका बिजली दडपे मॅडम यांच्या शब्दांनी आम्हाला समजावलं की हा फक्त शैक्षणिक प्रवास नाही, तर परस्पर सहकार्य, प्रेम आणि आपुलकीने घडत जाण्याचा एक सुंदर टप्पा आहे. कार्यक्रम संपवताना मनात एकच विचार होता, हे नातं असंच कायम राहो. B.Ed. अभ्यासक्रमाच्या आंतरवासितेअंतर्गत छात्राध्यापकांना शिक्षण क्षेत्रातील विविध पैलूंचा अनुभव मिळावा या उद्देशाने त्यांना 5 अनुभवी शिक्षकांच्या, 5 सहछात्राध्यापकांच्या पाठांचे निरीक्षण करणे तसेच 3 उपक्रमांचे निरीक्षण करणे, 5 सराव पाठ घेणे आवश्यक होते. अनुभवी शिक्षकांच्या तसेच सहछात्राध्यापकांच्या पाठांचे निरीक्षण करताना अध्यापन पद्धती, विद्यार्थ्यांशी संवाद, वेळेचे व्यवस्थापन, अध्यापन कौशल्ये या सर्वाचा सखोल अभ्यास करण्यात यश आले. या संपूर्ण प्रक्रियेमधून मिळालेल्या ज्ञानाचा वापर करीत छात्राध्यापकांनी प्राध्यापिका बिजली दडपे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतःचे 5 सराव पाठ घेण्यास प्रारंभ केला. यामध्ये अध्यापन कौशल्ये, विद्यार्थ्यांशी संवाद, उपदेशात्मक दृष्टिकोन, वर्ग नियंत्रण यावर विशेष भर देण्यात आला.
बरोबर. तर मग ट्रायंगल ABC ची परिमिती A plus B plus C आहे, तर ट्रायंगल ABC ची अर्धपरिमिती काय होईल? A plus B plus C divided by 2. अर्धपरिमिती he small s ने दाखवतात.
कथांचे चित्रीकरण केले जाते आणि त्यातनं आपल्याला आपला इतिहास कळतो.
देशभक्ती आणि राष्ट्रीय एकात्मता वाढवली जाते.
सांस्कृतिक माहितीचा अभ्यास करतो त्याला क्षेत्रपेठ असे म्हणतात. झालं?
हा, बरोबर आहे. 1/2 insulation of liquid. आणि याला आपण काही आईसमध्ये लिक्विड नंबर टाकली आईस यामध्ये.
पण त्याच जागी जर आपण प्लास्टिकचा यूज केलं तर त्याच्यामध्ये हीट ट्रान्सफर नाही होत.
म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये गुड कंडक्टर आणि बॅड कंडक्टर असे म्हणतात. हा, good conductor of heat, good conductor of light. म्हणजे सु म्हणजे चांगले, चांगलं, चांगला, सुंदर, भारी. त्याचं नाव.
ये नारा क्यों दिया होगा बता?
रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या माझ्या मनात विचार आला. वाडी गावापासून.
तुकारामांच्या मते खरी संपत्ती कोणती आहे? एक तू सांग, तू सांग. संत तुकारामांच्या मते खरी संपत्ती कोणती आहे? उभी राहा. मोठ्याने. हा, तू सांग.
कपडे की थैली मेरी सहेली या उपक्रमाद्वारे पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वाचा संदेश देण्यात आला. प्रत्येक छात्राध्यापकांनी विद्यार्थ्यांना प्लास्टिकच्या दुष्परिणामांची जाणीव करून देत पर्यायी उपाय म्हणून कापडी पिशव्यांचे अवलंबन करण्यास प्रेरित केले.
हा, सांग. प्लास्टिकच्या पिशव्या बंद करू. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हा, आणखी. हा, बरोबर आहे. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, तुझ्यासाठी. हा, तू सांग.
आपले पर्यावरण स्वच्छ ठेव.
हा, बरोबर. टाळ्या वाजवा.
स्वच्छ. आणि जेव्हा कंपन्या त्याच्यातली रसायनं सोडतात तेव्हा ते असं दूषित होतं. बरं, कंपन्या फक्त रसायनं सोडतात का पाण्यामध्ये? अजून काय काय कचरा असतो. कुठला कुठला कचरा असतो? बरोबर, प्लास्टिक. आता आपल्याकडे किती तरी कचरा असतो. आता मी हे चॉकलेट खाल्लं, मी खाऊन टाकलं चॉकलेट आणि रॅपरचा असा चोळा केला आणि टाकला नदीत. हा बायोडिग्रेडेबल.
मराठी दिंडीच्या गजरात शाळा भारावून गेली. ढोल ताशांच्या तालावर आनंदाचे रंग उधळले गेले. एकमेकांच्या हातात हात घेऊन सगळ्यांनी मिळून मराठी संस्कृतीचा उत्सव साजरा केला. मराठी दिनाच्या गीतगायन कार्यक्रमातही काही गाणी इतकी सुरेल होती की कान तृप्त झाले, तर काही गाणी ऐकून कानाने ताबडतोब सुटकेचा मार्ग शोधायला सुरुवात केली.
मी आता नर्मदेश्वर आहे. मी प्रार्थना म्हणणार आहे. गुरु विष्णू गुरु देवा महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु. जय.
विज्ञान दिनाच्या उपक्रमासाठी आलेल्या तज्ज्ञांनी जादूच्या प्रयोगांद्वारे विज्ञानाची गोडी वाढवली. विद्यार्थ्यांच्या कुतूहलपूर्ण प्रतिक्रिया पाहून आम्हाला शिकवण्याच्या नव्या पद्धतींची जाणीव झाली. प्रयोगांमागील वैज्ञानिक कारणे समजून घेताना आमचं स्वतःचंही ज्ञान वाढलं. या उपक्रमातून आम्ही अनुभवलं की केवळ माहिती देण्यापेक्षा ज्ञानाची गंमत प्रत्यक्ष दाखवल्यास विद्यार्थी अधिक उत्साहाने शिकतात. गटातील सर्व छात्राध्यापकांनी दैनंदिन शालेय परिपाठ घेतला. परिपाठाच्या क्रमानुसार राष्ट्रगीत, राज्यगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा, मनाचे श्लोक इत्यादी बाबी घेण्यात आल्या. सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी सुरेल आवाजात परिपाठ सादर केला. राष्ट्रीय व सामाजिक जाणीव वाढली. श्रवण, एकाग्रता, गायन कौशल्य विकसित झाले. BTF दिव्यांग सेंटर याला भेट दिली आणि समजलं की शिक्षण हे फक्त पुस्तकातून द्यायचं नाही, तर हृदयातून शिकवायचं असतं. तिथल्या मुलांनी त्यांच्या हट्टी जिद्दीने, निरागस हसऱ्या चेहऱ्याने आणि प्रत्येक छोट्या गोष्टीत मिळणाऱ्या आनंदाने आमचं मन जिंकून घेतलं. शिकणं म्हणजे मज्जा हे त्यांच्याकडून शिकायला मिळालं. अडथळे, अरे ते काय असतं, असं त्यांच्या चमकत्या डोळ्यांनी विचारल्यासारखं वाटलं. आणि मग आम्ही ठरवलं, शिक्षक म्हणून फक्त ज्ञान नाही तर विश्वासही द्यायचा. कारण गणित आणि व्याकरण शिकवता येईल, पण जगण्यातली खरी मजा शिकवायची असेल तर या खास मुलांच्याच वर्गात बसायला हवं.
आला आला मतवाला बर्फ, पाँव पड़ा मोटा छाला बर्फ, रातों का है ये उजाला बर्फ, गुमसुम गुमसुम ही मचाए ये तो बात खुर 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 खुर्राफाते कर रहे नॉन स्टॉप. खुर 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 बुड़ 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 गुड़ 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 मौला इसी से बचा ले.
आम्ही आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके मोफत वाचनालय व ग्रंथालय, शिरढोण येथे भेट दिली आणि तेथील समृद्ध ग्रंथसंपदेचा अभ्यास केला. ग्रंथपालांच्या मुलाखतीत वाचन संस्कृतीचे महत्त्व व वाचनालयाचे समाजातील योगदान याविषयी महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. ग्रंथालयाचा शांत आणि ज्ञानदायी माहोल हे सगळं अनुभवताना विद्यार्थ्यांसाठी अशा वाचनालयांचे महत्त्व अधिक गांभीर्याने जाणवले. एक छात्राध्यापक म्हणून हा अनुभव आमच्या अध्यापन कौशल्यांना अधिक समृद्ध करणारा ठरला. चांगु काना ठाकूर विद्यालय, पनवेल येथे 8 छात्राध्यापकांनी 3 आठवड्यांची आंतरवासिता पूर्ण केली. सुरुवातीला नवीन ठिकाण, नवीन विद्यार्थी आणि नवीन जबाबदारी यामुळे मनात भीती वाटली. मात्र जसजसे दिवस पुढे जात गेले तसतसे विद्यार्थ्यांशी नाते जुळत गेले. आंतरवासितेच्या समारोपादिवशी सदिच्छा समारंभ आयोजित केला. काही विद्यार्थ्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, काहींनी डोळ्यातून तर काहींनी गोड शब्दात. छात्राध्यापक म्हणून आम्ही आमचे अनुभव सांगितले. आम्ही फक्त शिकवलं नाही तर खूप काही शिकलं देखील. प्राध्यापिका बिजली दडपे मॅडम यांनी आम्हाला प्रेरणादायी मार्गदर्शन दिले. 3 आठवडे कधी कसे संपले हे कळलंच नाही. पण इथून निघताना हळहळ वाटली, कारण हे विद्यार्थी आता केवळ विद्यार्थी राहिले नव्हते, ते आमच्या जीवनभरांच्या आठवणींचा भाग झाले होते.
ते पण खूप छान वाटलं आणि असं थोडंसं वेगळं पण वाटलं की तुम्ही संडेपासून असणार आहात, की असं वेगळंच म्हणजे सॅड थिंग की नेक्स्ट इयरसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नेक्स्ट इयर तुम्ही खूप मोठे टीचर्स व्हा आणि आम्ही तुम्हाला भेटायला येऊ, तुम्ही आम्हाला शिकवायला या वर्गावरती. सरांनी आम्हाला देखील शिकवलं, खूप शिकवलं. खरं तर यांच्याकडून आम्हाला शिकण्यासारखं खूप आहे, पण आपली जी घागर आहे त्या समुद्राचं पाणी तरी किती भरणार आपण? म्हणूनच माझे एवढे शब्द मी इथेच संपवते. धन्यवाद.
आकाश सर ते आम्हाला गणित शिकायला होते. आम्हाला गणित जे अवघड वाटत होते ते आम्हाला समजून सांगायचे. तसे मला मॅडम आम्हाला भाषण करायला तेव्हा भीती वाटायची, पण आम्हाला पुढे बोलून बोलून आम्हाला आमची भीती दूर केली. त्याची मी माझे दोन शब्द. मॅडम, मॅडम शाळेत जातो आपण सर्वांना माहिती आहे. आणि तुम्ही सर्व आहात. जसं आम्ही आपण झालो तसंच शाळेत मॅडम म्हणजे आपण खूप जुने होऊया, आपल्या कॉलेजची ओळख निर्माण करूया.
पहिल्या दिवशी इथं शाळेत आलो किंवा मास्तर सरांना भेटलो आम्ही, तर येण्याआधी आम्हाला जी म्हणजे भीती होती मनात, ती पूर्णपणे मार्के सरांना भेटल्यानंतर ती पूर्णपणे दूर झाली. म्हणजे सरांनी आम्हाला पूर्णपणे समजून सांगितलं की बुवा काही पण अडचण येणार नाही, तर आम्ही सपोर्ट करू.
खूपच कधी कधी ऐकायला चांगलं चांगलं ऐकायला मिळालं, खरंच खूपच छान.
तसेच शाळेचे सगळे कर्मचारी यांनी सुद्धा आम्हाला मुख्याध्यापक काम करताना.
मुख्याध्यापक या, मुख्याध्यापक.